नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो एक नवीन जिल्हा, नवीन शहर एक्सप्लोअर करायला. या शहराची थोडक्यात ओळख सांगायची झाली तर या शहराला ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट म्हणून ओळखले जाते आणि त्याचबरोबर या शहराला सांस्कृतिक शहर म्हणून देखील ओळखले जाते. आणि एवढंच नाही मित्रांनो, तर या जिल्ह्याला चक्क लागलाय पेशव्यांचा इतिहास आणि त्याचबरोबर मराठ्यांचं वैभव देखील इकडेच जन्मलंय. तर कुठला आहे हा जिल्हा, चला एक्सप्लोअर करूया. तर तुम्हाला समजलं असेलच आपण कुठे आलेलो आहोत ते. आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यामध्ये. जसं की प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही आपण गणपती बाप्पा मोरया म्हणून करतो, त्याचप्रमाणे आपण देखील आपल्या आजच्या व्लॉगची सुरुवात ही गणपती बाप्पा मोरया म्हणून करणार आहोत. तर आज आपण आलेलो आहोत पुण्यातील दगडूशेठ हलवाई येथे दर्शन घ्यायला. तर मग दर्शन करूया आणि मग आपल्या आजच्या व्लॉगची सुरुवात करूया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा बद्दल सांगायचं झालं तर सन 1893 मध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्यातील सुप्रसिद्ध मिठाईवाले होते आणि त्याच काळामध्ये नेमकं प्लेगची साथी पुण्यामध्ये पसरली होती आणि या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे निधन झाले. तर त्यांचे सांत्वन करत श्री माधवनाथ गुरु महाराज यांनी त्यांना एक दत्ताची मूर्ती आणि एक बाप्पाची मूर्ती तयार करण्यास सांगितली. त्यांच्या सांगण्याप्रमाणे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांनी ती मूर्ती तयार केली व लोकमान्य टिळक यांच्या हस्ते त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्याच बाप्पाच्या मूर्तीला आज आपण सगळे श्रीमंत दगडूशेठ हलवाई म्हणून ओळखतो.
पुण्याच्या हृदयात वसलेला Shaniwar wada हा फक्त एक वाडा नसून पेशव्यांचा इतिहास आहे. 1732मध्ये बाजीराव पेशवे यांनी या वाड्याची उभारणी केली होती. या स्थापनेनंतर इथून पुढे अनेक वर्ष या Shaniwar wada हा तिकडचा पेशव्यांचा केंद्रस्थान होता. शनिवारवाड्याला Shaniwar wada का म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का? आता गुगलप्रमाणे जर बघायला गेलं तर शनिवारवाड्याचं ज्या दिवशी काम पूर्ण झालं त्या दिवशी वार होता शनिवार आणि ज्या दिवशी वास्तुशांती ठेवण्यात आली तो वार देखील होता शनिवार. म्हणूनच शनिवारवाड्याला Shaniwar wada म्हणून ओळखले जाते. शनिवारवाड्याच्या या भिंतींनी पेशव्यांचा अनेक शौर्य, इतिहास आणि अनेक गुपितं पाहिली. पण या सगळ्या वैभवाच्या मागे एक दडले हृदयद्रावक कहाणी. कुठली? तर नारायणराव पेशवे यांची हत्या. तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता की नारायण दरवाजा आहे. नारायण दरवाजाला जांभूळ दरवाजा असं म्हटलं जातं, कारण या दरवाजाजवळच एक जांभळाचं झाड आहे असं तिथे लिहिलेलं आहे. तर असं म्हटलं जातं की त्या रात्री नारायणराव पेशवे हे मदतीसाठी ओरडले होते, काका मला वाचवा, काका मला वाचवा. आणि आजही वाड्याच्या शांत अंधारात तो आवाज इथेच गुंजत असतो. तर शनिवार वाड्याबद्दलची ही इन्फॉर्मेशन मला असं वाटतं की तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि जर आवडली असेल तर आता आपण जाऊया आपल्या पुढच्या लोकेशनला. पुढचं लोकेशन जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं बालपण घालवलं.
Lal mahal. Lal mahal मित्रांनो, ही तीच जागा आहे जिथे आपल्या छत्रपतींनी पहिल्यांदा हातात तलवार घेतली आणि आईसाहेब जिजाऊ यांनी महाराजांच्या मनात स्वराज्याचं बी इथेच पेरलं. आणि असं म्हटलं जातं की 1630मध्ये शहाजीराजे भोसले यांनी हा महाल बांधला होता आणि ही तीच जागा आहे जिथे आपल्या महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती. काळाच्या ओघात Lal mahal हा नष्ट झाला, पण पुणेकरांनी त्यांची संस्कृती आणि कला जपण्यासाठी हुबेहूब असं लाल महालाचं एक स्मारक हे उभारले आहे.
तर हा होता मित्रांनो पुण्यातील आपला डे 1. आम्ही टोटल 2 दिवसाचं पुण्याचं प्लॅनिंग केलं होतं. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बाकीच्या गोष्टीसुद्धा एक्सप्लोअर करू शकतात. तर पुण्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही गेलो होतो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला. त्याच्यानंतर आम्ही गेलो Lal mahal, then Shaniwar wada. त्याच्यानंतर आम्ही तुळशीबाग थोडंसं एक्सप्लोअर केलं. तुळशीबागेमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत जे तुम्हीसुद्धा जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल तर त्यानंतर तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. Then त्याच्यानंतर आम्ही केलं राजा दिनकर केळकर संग्रहालय. आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्ही टोटल 5 लोकेशन आजच्या दिवसात कवर केले. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त अजून स्वामीनारायण मंदिर देखील आहे, ते सुद्धा कवर करू शकता. झू देखील आहे इथे, तुम्ही झू देखील कवर करू शकता. किंवा Parvati hill म्हणून एक स्पॉट आहे, तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. हे सगळे लोकेशन आहेत जे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. बाकी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग प्लॅनिंग करू शकता. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला पुणे सिरीजचा Part 1 नक्कीच आवडला असेलच. पण आपले अजून बरेच स्पॉट आहेत जे इथे कवर करायचे बाकी राहिलेत, त्यासाठी आपण Part 2 घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला Part 2 बघायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.